नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सगळ्यांचं आपलं YouTube channel Farmingo Crop Care वरती परत एकदा खूप स्वागत. हा जो प्लॉट आपण पाहतात याच YouTube चॅनलवरती आपण मागे काही दिवसांपूर्वी म्हणजे साधारण 34 दिवसांपूर्वी एक व्हिडिओ आपण या ठिकाणी टाकलेला होता आपल्याच चॅनलवरती. त्यावेळेस साधारण 7, 8, 10 दिवसाचा प्लॉट असतानाचा तो व्हिडिओ आणि आता सध्या आपण प्लॉट पाहू शकता. या दोडका प्लॉटचं 4 एकरचं संपूर्ण नियोजन आपण Farmingo Crop Careच्या माध्यमातून करत आहोत. सध्या 50 रुपये किलो दराने जाग्यावरती येऊन व्यापारी दोडके नेत आहेत आणि चांगल्या स्वरूपाचा फायदा होत आहे. एकरी साधारण 800 किलो एक तोडा या प्लॉटमध्ये निघत आहे, म्हणजे साधारण 3-3.5 टन एका वेळेस, म्हणजे 1 ते 2 दिवस गॅप टाकून या ठिकाणी दोडक्यांचे तोडे होत आहेत, तोडले जात आहेत. या प्लॉटमध्ये अतिशय काळजीपूर्वक आपण नियोजन केलेलं आहे. प्लॉट अजूनही एकदम भारदार क्वालिटीमध्ये आहे. भरपूर दोडके आपल्याला या प्लॉटमध्ये या ठिकाणी निघत आहेत. नुकताच कालच यांचा तोडा झालेला असून थोडासा तुम्हाला आता दोडके कमी वाटतील, परंतु हेच अजून 3-3.5 टन उत्पन्न 2 दिवसामध्ये निघणार आहे. 50 रुपये दर सध्या, म्हणजे 40 रुपयाच्या खाली तर अजिबात येणार नाही. अजून महिनाभर एवढा भाव दोडक्याला राहणारच आहे, कारण की मार्केटमध्ये तेवढा दोडक्यांचा पुरवठा अजून झालेला नाहीये, म्हणून भाव 100% अजून बरेच दिवस असण्याची शक्यता दोडका पिकामध्ये आहे. तर आपण फळमाशीच्या नियंत्रणासाठी हे ट्रॅप लावलेले आहेत. या ट्रॅपचा 4A1 ट्रॅपचा आपल्याला चांगला फायदा या ठिकाणी दिसून येतोय. चांगल्या स्वरूपाच्या या ठिकाणी नुकतंच परवाच्या दिवशी आपण हे ट्रॅप लावलेलं असून या ठिकाणी आपल्याला 20 एक माश्या या ट्रॅपमध्ये अडकलेल्या आहेत. एक माशी भरपूर नुकसान करत असते. तर हे नुकसान करत असताना माशी ज्या ठिकाणी डंक मारते त्या ठिकाणी दोडका एकदम वाकडा होतो, तिथून खालचा भाग फुगतो आणि मोठं नुकसान या ठिकाणी होतं. म्हणून आपल्याला फळमाशीपासून आपला दोडका प्लॉट सुरक्षित ठेवायचा आहे. बरंच नुकसान ही फळमाशी आपल्या प्लॉटमध्ये करते. आणखीन एक दुसरी काळजी मित्रांनो, या ठिकाणी दोडका वाकडा वेडा वाकडा होऊ नये म्हणून आपल्याला या स्वरूपाचे जे मेढे आहेत हे कुठे अडकले असतील तर आपल्याला ते खाली घेणं खूप गरजेचं आहे. ते मेढे आपल्याला अडकू द्यायचे नाहीयेत. आणखीन एक समस्या सध्याच्या कंडिशनमध्ये, हा जो आपण पाहतात पिवळा पडलेला मेडू जे आहे दोडक्याचं, म्हणजे हे मेडू या ठिकाणी याचं संपलेलं आहे. तर हा प्रकार कसा होतो, तर एकदम भरपूर ज्यावेळेस मेडू लागतं, एकदम मेढे भरपूर लागतात, फुलं सुटतात आणि भरपूर भार ज्या ठिकाणी या प्लॉटमध्ये लागतो त्यावेळेस त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये मिडे जळतात, ते साहजिक आहे. भरपूर फळ लागल्यानंतर काही मिडे हे जळतात. परंतु आणखीन एक याची दुसरी बाजू, ज्यावेळेस पावडरी मिल्ड्यू आहे, डावणी आहे, यानेही मिड्यांचं जळण्याचं प्रमाण असतं, परंतु जास्तीचं जे प्रमाण जळण्याचं आहे ते भरपूर सेटिंग झाल्यानंतर काही मिडे हे जळतात. त्यासाठी आपल्याला बोरॉन 05234 यांच्या फवारण्या देणं गरजेचं आहे. डावणीसाठी म्हणून रेडोमिल सारख्या औषधाची फवारणी आपण टाकणं गरजेचं आहे. एखादी फवारणी अमिस्टार टॉप सारख्या औषधाची या ठिकाणी दिली तर आपल्याला त्याचाही पुरेपूर आपल्याला फायदा होतो. या अनुषंगाने आपल्याला दोडका प्लॉट डावणीपासून, करप्यापासून, करप्याचं काही जास्तीचं प्रमाण आपल्याला आजपर्यंत दोडका प्लॉटमध्ये दिसून आलेलं नाही, आला तरी तो कंट्रोल करता येतो. परंतु एकदा का डावणी आणि भुर्री यावरती प्रादुर्भाव केला तर आपल्याला भरपूर नुकसानाला समोर जावं लागतं. आणखीन एक म्हणजे ही जी नाग आळी आहे, आपण पाहू शकता, ही आत असून पिवळ्या स्वरूपाची एकदम लहान अळी आतल्या बाजूने पान खाते आणि अशा स्वरूपाच्या सर्पाकृती आकृत्या पानावरती सोडून जाते आणि यामुळे प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावते, व्यवस्थित पान काम करत नाही आणि त्यामुळे थोडासा धीम्या गतीने प्लॉट थोडासा स्ट्रेसमध्ये जाऊ शकतो. मुळीच लहानपणापासूनच आपल्याला या नागळीवरती नियंत्रण करायचं आहे. आता ही जुन्या पानावरती आणि काही प्रमाणामध्ये वरच्या बाजूलाही आपल्याला ही नागाळी या ठिकाणी दिसते. तर ह्या नागळीचं वेळीच नियंत्रण आपण आबासिन असेल, केल्डॉन असेल, ही औषधं आबासिन 1 ml प्रति लिटर पाणी या अवस्थेमध्ये आणि केल्डॉन 1 ग्राम 1 लिटर पाणी अशा अवस्थेमध्ये वेगळी वेगळी टप्प्यामध्ये 2 फवारण्या आपण द्यायच्या आहेत. या काही गोष्टींची जर का आपण काळजी घेतली, नक्कीच आपल्याला चांगले पैसे या प्लॉटमधनं, दोडक्यामधनं मिळवता येतात. तुम्हा सगळ्यांकडे कोणाकडे दोडका असेल किंवा इतर भाजीपाला पीक असेल तर नक्की दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आम्हाला संपर्क करा आणि आमच्याकडनं भाजीपाला पिकांचं, विविध भाजीपाला पिकांचं मार्गदर्शन मिळवा. आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आमच्या टीमशी तुम्ही संपर्क साधू शकता. कोणत्या पिकामध्ये कसल्या प्रकारची अडचण असेल तर ते नक्कीच तुम्हाला समाधान आमची टीम तुम्हाला नक्कीच सांगेल. दिलेला व्हॉट्सअप क्रमांक हा फोन कॉल देखील आहे, त्यावरती आपण फोन करू शकता आणि अनेक पिकांचं मार्गदर्शन आपण घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला पेड स्वरूपामध्ये अनेक शेड्यूल तुम्हाला भेटतील. टोमॅटो पिकाचं शेड्यूल पाहिजे असेल तर आहे, दोडका पिकाचं आहे, कारली पिकाचं आहे, भेंडी पिकाचं आहे, ऊस पिकाचं आहे. प्रत्येक पिकाचं अतिशय अभ्यासपूर्ण असं बनवलेलं शेड्यूल आणि सोपं, सोयीस्कर आणि साध्या साध्या भाषेत बनवलेलं तुम्हाला समजेल असं हे शेड्यूल आहे, तर नक्कीच तुम्हाला समजेल असं आहे. त्यासाठी तुम्ही आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती नक्की संपर्क करा आणि आमच्या शेड्यूलची खरेदी करा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.